ज्यांना खऱ्या अर्थाने 1,500 रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच 3,700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा 26 तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीने.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून आपल्या राज्यामध्ये ज्या काही योजना राबवण्यात आल्या आहेत तर त्या योजना ज्या आहेत तर त्या यंदा विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारने विविध योजनांचा जो आहे, घोषणांचा जो आहे तो पाऊस पाडला होता आणि यामध्ये सरकारने एक अतिशय महत्त्वाची मोठी योजना जी आहे तर ती सुरू केली होती आणि ती योजना म्हणजे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. परंतु या योजनेचे पैसे आहेत, त्या डिसेंबरपर्यंतचे पैसे आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि अद्यापही जानेवारी महिन्याचे पैसे आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये आले नसल्याने जी योजना आहे तर ती बंद होते काय अशा अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यासोबतच आता आपल्या अशा महिलांना दिलासा देण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी एक मोठं वक्तव्य केलं आहे आणि ते म्हणजे जानेवारी महिना संपत आला तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही तर 26 तारखेच्या आत लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. परंतु गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि ज्या महिलांनाचं उत्पन्न जे आहे तर ते वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या पुढे आहे त्यांना यापुढे या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असंही त्यांनी सांगितलं आहे. कारण की लाडकी बहीण योजना जी आहे तर ती ही फक्त आणि फक्त गरजवंत महिलांसाठी योजना आहे आणि त्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जातील. परंतु निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही जे काय तर काही गडबडीमध्ये होतो आणि त्यामुळे 2 दिवसापूर्वीच 3700 कोटी रुपयांचा चेक मी महिला व बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि त्यामुळे येत्या 26 तारखेपासून बहिणीच्या अकाउंटला पैसे येतील असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच ज्या महिलांचं उत्पन्न 20 ते 21 हजारापेक्षा अधिक आहे त्या महिलांनी स्वतःहून या योजनेच्या लाभाची गरज नाही असं सांगितलं पाहिजे असं आवाहनही यावेळी अजित पवार यांनी केलं आहे. पण म्हणजे एक अतिशय महत्त्वाची अपडेट की ज्या लाडक्या बहिणींना जानेवारीचे पैसे मिळाले नाही तर ते येत्या 26 जानेवारीपर्यंत किंवा 26 जानेवारीनंतर या महिलांच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे जमा होणार आहेत आणि त्यासोबतच ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना मात्र या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही आणि त्यांनी लाभ घेऊ नये असं आवाहनसुद्धा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ही माहिती, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान.